काल आम्ही माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांच्या बरोबर महायुतीचे जे महा ज्येष्ठ जे वरिष्ठ नेते आहेत अमित शाह साहेब त्यांना भेटण्यासाठी दिल्लीला गेलेलो होतो आणि शिवसेना पक्षाची भूमिका शिवसेनेच्या आमदारांचं शिवसैनिकांचं निकाल लागल्यानंतरचं ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये जे काय मत आलं ते आम्ही नम्रपणानं मान्य अमित शहा साहेबांच्या निदर्शनानं आणून दिलेलं आहे आणि काल तिथून मिटिंग संपल्यानंतर मान्य शिंदेसाहेबांनी देखील दिल्लीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांच्या बंगल्यात मा माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की आमची चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि एक दोन दिवसात किंवा एखाद्या दुसऱ्या अजून बैठकीमध्ये याच्यातनं सकारात्मक आणि समन्वयातनं चर्चा करून योग्य यातनं मार्ग निघेल त्याप्रमाणे एखादा दिवस आजच्या उद्याच्या वाट पाहावी लागेल पण निश्चित कालची चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि चांगला मार्ग निघेल आणि योग्य मान सन्मान महायुतीतल्या तिन्ही पक्षांचा राखला रा जाईल अशी कालची चर्चा होती परंतु यांच्याबरोबर त्यांची काळजी झाली आणि इकडे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक झाली पुन्हा कुठेतरी की अजून अजून राग अजुन बाकी आहे नाही ना आम्ही एकत्रच होतो सगळे म्हणजे मान्य अमित शहा साहेबांच्या निवासस्थानावरती आता पोचायला कोण पाच मिनिटं आधी पोहोचलो कोण दहा मिनिटं उशिरा पोहोचलो एवढंच पण जेव्हा चर्चा झाली तेव्हा सगळे आम्ही एकत्र होतो आणि खेळमिणीच चर्चा झाली असं काय नाही कोणाची वेगळी बैठक झाली फक्त एक झालं बैठक संपल्यानंतर शिवसेना खासदारांची स्वतंत्र बैठक अगोदरच निश्चित केली होती कारण लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे सगळे खासदार दिल्लीमध्ये आहेत आणि मग मा, मान्य शिंदेसाहेब म्हटले की आपण आलोय तर सगळ्या खासदारांशी शिवसेनेच्या पक्षाच्या खासदारांना भेटूया त्यांच्याबरोबर एक चर्चा केली साहेबांनी आणि आम्ही निघालो होती असं काय नाही समन्वय योग्य योग्य आहे त्या सगळ्यांचं नाही नाही आता मी सकाळी देखील सांगितलं की जेव्हा महायुतीमधले तीन प्रमुख पक्ष आहेत शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सगळ्यांनी मिळून एकत्रपणानं जे प्रमुख नेते आहेत वरिष्ठ नेते आहेत महायुतीचे मान्य अमित शहा साहेब त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आता याच्यावरती मी म्हणलं तसं सकारात्मक चर्चा झाली त्यातनं योग्य मार्ग एक किंवा दोन दिवसामध्ये निघेल आता तो मार्ग निघेपर्यंत चर्चा काय झाली मग आम्ही काय बोललो मग आणखी मित्रपक्ष काय बोलले याच्यावरती आत्ता या स्टेजला भाष्य करणं मला योग्य वाटत नाही एकदा या चर्चेचा सारांश या चर्चेचा निष्कर्ष हा एकदा दिल्लीमधनं येऊ द्यात मग तो आल्यानंतर आपण त्याच्यावरती अधिक भाष्य करू नाही ना तुम्ही आता मला तेच समजत नाही हे कळतंय सूत्र आहेत हे जे माध्यमांनी जे काही बातम्या चालवल्यात ना याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगेन की प्रत्येक पक्षाला वाटत असतं की आपल्याला अधिक वाटा मिळावा चांगला हिस्सा चांगला वाटा मिळावा पण एकदा जर ठरलं सगळ्यांचं आपल्याला बघा माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी काय सांगितलं की मान्य अमित शहा साहेब आणि मान्य नरेंद्र मोदी साहेब बाबतीतला जो निर्णय घेतील तो आम्ही सगळेजण मान्य करू त्यामुळं मागणं चर्चा करणं याच्यात काय गैर नाही पण एकदा नेतृत्वावरती निर्णय सोपवल्यानंतर नेतृत्वाचा निर्णयाची वाट पाहणं आणि तो जो निर्णय घेईल नेतृत्वाकडनं त्याप्रमाणे पुढची कार्यवाही करणं हेच योग्य आहे थोडं मी म्हणतोय तसं एक किंवा आजचा किंवा उद्याचा दिवस जर आपण वाट पाहिली तर नक्कीच सगळ्या प्रश्नांची आपल्या उत्तर मिळतील नाही तर मी कसं सांगू तुम्हाला कसं आहे हे सांगण्या एवढा मोठा मी नाही ना हे सांगण्याचा अधिकार महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांना आहे त्यामुळे जो वरिष्ठ नेत्यांचा अधिकार आहे त्या अधिकार कक्षेत जाऊन मी बोलणं योग्य नाही पण मला असं वाटतं व्यक्तिगत की दोन आज किंवा उद्याच्या दोन दिवसामध्ये योग्य मार्ग यातनं निघेल समन्वयातनं आणि अतिशय सगळ्यांचा योग्य सन्मान राखून हा मार्ग निघेल हे बघा मी मगाशी देखील सांगितलं की माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांचा प्रशासनामधला प्रदीर्घ अनुभव त्यांनी घेतलेले कल्याणकारी निर्णय त्यांनी घेतलेले लोकहिताचे निर्णय आणि त्यांचा प्रदीर्घ अनुभव विचारात घेता शिवसेनेचं असं मत आहे शिवसैनिकांचं असं मत आहे शिवसेनेच्या आमदारांचं असं मत आहे की माननीय शिंदेसाहेबांच्या अनुभवाचा उपयोग अनुभवाचा फायदा या महायुतीच्या सरकारला मिळाला पाहिजे त्यामुळं आग हो। आम्ही आग्रह आहोत सगळे आमदार सगळे शिवसैनिक सगळे माजी मंत्री आम्ही आग्रह आहोत की माननीय शिंदे साहेबांनी सत्तेमध्ये शासनामध्ये त्यांचं योगदान त्यांचं मार्गदर्शन त्यांचं नेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सहभाग हा शासनामध्ये असला पाहिजे यासाठी आम्ही सगळे आग्रह हो। आहोत म्हणजे मी कसं सांगणार की

कदाचित महायुतीचे जे प्रमुख नेते महाराष्ट्रातले त्यांची कदाचित एखादी बैठक होऊ शकते आज आणि त्या बैठकीतनं चर्चा करून यातनं काहीतरी मी म्हणतोय ना तुम्हाला सगळा मान सन्मान त्याचा योग्य पद्धतीनं राखला जाईल असा तोडगा निश्चितपणाने किंवा असा मार्ग यातनं निघेल अशी माहिती येते आहे की पुन्हा एकदा या सगळ्या नेत्यांना महायुतीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या नेत्यांना सोमवारी दिल्लीमध्ये बोलवलं जाणार आहे आणि शपथविधीचा कार्यक्रम लाभण्याची शक्यता जरतरच्या गोष्टी आहेत ह्याच्या बाबतीत तर मी काय सांगू शकत नाही त्यामुळं जरतरच्या गोष्टीनं काय उत्तर द्यायचं आपण जात नाही मी सांगितलं ना तुम्हाला एखादा दुसरा दिवस वाट पहा एकदा काल दिल्लीवरून सर्वजण आलेले आहेत आता आज किंवा उद्या जर समजा त्यांची बैठक झाली वरिष्ठ नेत्यांची महाराष्ट्रातल्या चर्चा काय झाली तर होऊ शकतो त्याच्यातला लवकर निर्णय सर लाडक्या बहिणींनी खूप मोठ्या प्रमाणावर मतदान केल्यामुळे एवढं मोठं यश मिळालं मग आता चर्चा अशी आहे की मंत्रिमंडळात सुद्धा लाडक्या बहिणींचा टक्का वाढेल आपल्या पक्षाच्या वतीनं अशा काही महिलांच्या नाव चर्चेत आहेत का किंवा त्यांना मंत्रिमंडळात सामावून घेण्यासाठी ज्या काही चर्चा सुरू आहेत मंत्रिमंडळाची यादी अंतिम होईपर्यंत सर्वच नावं चर्चेमध्ये असतात परंतु पक्षाचे जे प्रमुख असतात पक्षाचे जे मुख्य नेते असतात पक्षाचे जे नेतृत्व असतं त्या त्या पक्षाच्या नेतृत्वाचा तो अधिकार आहे त्यामुळं या बाबतीतला निर्णय महायुतीमधले त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते वरिष्ठ नेते घेतील तो तो हे बघा एकदा दोन दिवसापूर्वी पक्षाची भूमिका शिवसेनेची भूमिका ही आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ठाण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेली आहे तीच भूमिका पक्षाची आहे माननीय शिंदे साहेबांनी शिवसेना पक्षाबाबतीतली जी भूमिका घेतलेली आहे की त्या भूमिकेशी आम्ही सगळेजण सहभागी आहोत साहेब जो निर्णय घेतील साहेब जे धोरण ठरवतील त्याप्रमाणे शिवसेना पक्ष वाटचाल करेल त्यांना म्हणा तुम्ही तुमच्यात बघा तुम्ही आमच्या घरात डोकावून बघू नका कारण त्यांना म्हणावं तुमचं जो प्रदीर्घ अनुभव आहे राजकारणामधला विश्व प्रवक्तेपदाचा जो त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे त्या सगळ्या अनुभवाचा उपयोग आमच्या आम्हाला कुणाला काय मिळणार याच्यामध्ये डोकं लावण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीतला तुमच्या उभाटा पक्षाचा किमान विरोधी पक्ष नेता तरी होतोय का याच्यासाठी तुमचं सगळं कौशल्यपणाला लावा म्हणावं आणि दाखवा ते करू शकताय का, शकता का तुम्ही ते आमच्या डॉकावर बघू नका आमचा संसार अत्यंत व्यवस्थित सुखाचा समाधानाचा सुरू आहे असल्या लोकांची नाही नजर लागू शकत नहीं बाबा माना जाए पर मैं पर नहीं डायरेक्ट डायरेक्ट बाइट गया बाइठ गया अरे मेरे को निकलने का है तो ना अभी बैठक हुई कल दिल्ली में महायुति की जो जो ज्येष्ठ नेता है माननीय अमित शाह साहब उनके साथ महाराष्ट्र के महायुति के नेताओं की मुलाकात हुई बैठक हुई उसमें पॉजिटिव डिस्कशन हुआ है चर्चा पॉजिटिव हुई है और शायद आज या कल दो दिन में इसमें सम्मानजनक मार्ग इसमें सम्मानजनक सॉल्यूशन सोल्यूशन निकल सकता है और महायुति भक्कम तरह से राज्यों को आगे लेके जाएगी देखिए महायुति में सभी घटकों का सभी मित्र पक्षों का सभी नेताओं का जो विचार है वो डिसीजन लेने के पहले उसको विचार में लिया जाता है इसके लिए थोड़ा सा टाइम लगता है कल पहली बार महा इलेक्शन के डिसीजन आने के बाद पहली बार सामने बैठ के दिल्ली के जो महायुति के ज्येष्ठ नेता है माननीय अमित शाह साहब उनके साथ राष्ट्रवादी कांग्रेस शिवसेना और भारतीय जनता की पक्ष की नेताओं की चर्चा हुई है मुझे लगता है आज या कल दो दिन में इसमें का सोल्यूशन निकल सकता है उप मुख्यमंत्री पद नहीं लेना चाहिए इस प्रकार की मानसिकता और भावनाएं शिवसेना के सभी विधायकों में है ऐसी भी चर्चा है और ओ, ऐसा भी कहा जा रहा है कि एक नाथ सिंधे उप मुख्यमंत्री नहीं रहेंगे पार्टी के कोई वरिष्ठ नेता जो, जो है उसको तो वरिष्ठ विधायक को मुख्यमंत्री किया जाएगा आपका नाम उदय सामंत का नाम दादा भूसे का नाम चर्चा में कितनी सत्यता इस चर्चा में देखिए मैंने अभी अभी कहा है माननीय शिंदे साहब का जो नेतृत्व है उनका जो प्रदीर्घ अनुभव है उनका जो फास्ट और पब्लिक इंटरेस्ट में डिसीजन लेने की जो कार्य पद्धति है उसका अनुभव ये उसका उपयोग ये सरकार में होना चाहिए यह हम सब शिवसेना के विधायकों की सब माजी मंत्रियों की सब शिव सैनिकों की बहुत मन से इच्छा है हम लोग ने हमारी इच्छा हमारा आग्रह हमारे मुख्य नेता माननीय एकनाथ जी शिंदे साहब के सामने रखा है हमें लगता है कि हमारी विनंती का माननीय शिंदे साहब मान रखेंगे और उनके नेतृत्व में उनके अनुभव के नीचे काम करने को

माननीय अमित शाह साहब के सामने सब पार्टियों ने रखा है और डिसीजन उनके ऊपर छोड़ा है अभी इसीलिए मैं कहता हूँ उनकी तरफ से जो डिसीजन आएगा उसके तरफ उसके तरह से महाराष्ट्र में महायुति का काम आगे चला आगे सर, चल, सर, चल, सर, चलता है हमने उनको विनंती की है हमने मैंने अभी भी कहा उनके अनुभव का उनके फास्ट डिसीजन का पब्लिक इंटरेस्ट में लेने वाले डिसीजन का उसका उपयोग ये महायुति की सरकार को मिले ऐसी विनंती शिवसेना की तरफ से हमने माननीय शिंदे साहब से की है और हम सब शिव सैनिकों को लगता है कि हमारी विनंती का मान माननीय शिंदे साहब रखेंगे कोई दिल्ली में दिल्ली में दिल्ली में दिल्ली में एक दो दिन में सब बातें सामने आएगी तो और, और संजय राउत को महायुति का क्या मालूम वो तो यहां बैठे हुए हैं महायुति के नेता दिल्ली में जाके अमित शाह माननीय अमित शाह साहब को मिलकर आए हैं हो सकता है कोई एक बार आज फिर महाराष्ट्र के महायुति के नेता बैठ के डिस्कशन करेंगे संजय राउत को कई बार बैठता है इधर उधर का टीवी चैनल पे न्यूज देखता है और उसके ऊपर उनका रिएक्शन देता है मैंने अभी भी कहा उनको जो दीर्घ अनुभव है संजय राउत के विख्यात प्रवक्ता का उसका उपयोग करके उसका एक्सपीरियंस लेके उन्होंने उबाटा का अगर लीडर ऑफ अपोजिशन भी बनता है असेंबली में तो उसमें ऊपर ध्यान देना चाहिए उसके ऊपर दिमाग लगाना चाहिए हमारे महायुति में किसको क्या मिलेगा कौन कहा बैठेगा कौन किसको कौन सा पोर्टफोलियो मिलेगा इसके ऊपर बात करने से अगर उसका अमूल्य टाइम संजय राउत का वो उबाटा का लीडर ऑफ अपोजिशन चुनने के लिए लगाए तो उसके लिए बेहतर होगा है सामने कि हमें महाविकास से अलग अंबादास दानवे जो लीडर ऑफ अपोजिशन वरिष्ठ सभागृह के है उन्होंने क्या कहा कि शिवसेना के चुनके जो उबाटा के विधायक अभी आए हैं ये इलेक्शन में उनका कहना है कि महाविकास आगाड़ी में रहने से उबाटा का नुकसान हो रहा है जो हम लोग दो ढाई साल पहले कह रहे थे वही बात दो ढाई साल बाद अभी उनके नए चुन के आने वाले आए हुए विधायक भी कह रहे इसीलिए जो महाविकास आघाड़ी में जाने का या महाविकास आघाड़ी बनाने का माननीय उद्धव ठाकरे साहब का जो टू तो हंड्रेड एंड दो सौ उन्नीस का बीस उन्नीस का जो डिसीजन था वो बरोबर नहीं था योग्य नहीं था यही उनके आए हुए विधायक अभी कहते तो आगे आगे देखो आप कि उनके विधायकों में बहुत अंडरेस्ट है वो लोग उबाटा के विधायक या उबाटा के बहुत सारे लोग महाविकास आघाड़ी में नहीं रहना चाहते नहीं मैं तो देखो मैं जैसे मैं कहता हूं कि संजय राउत ने हमारे महायुति में झाक के नहीं देखना चाहिए वैसे हमको भी कोई जरूरत नहीं उनकी महाविकास आघाड़ी में झाक के देखने की आप लोग ने पूछा कि उनके विधायक ऐसी बात कहते हैं इसलिए मैंने कहा उनको जो करना है वो कर सकते हैं उनके विधायक जो बात रखना चाहते हैं वो रख सकते हैं आखिरी डिसीजन पार्टी के पार्टी जो चलाते हैं पार्टी के डिसीजन मेकर जो है उन्होंने इसमें डिसीजन लेना है कि हमारे विधायकों की क्या राय है हमारे वर्कर्स की क्या राय है वो सामने रख के उनके पार्टी में डिसीजन लेने वाले नेताओं ने इसके ऊपर विचार करना चाहिए ओके okay? okay? तो मुझे लगता है व्यक्तिगत तौर से शंभुराज देसाई कह के दो आज या कल में दो दिन में इसमें सॉल्यूशन निकल सकता है सर महाविकास आघाड़ी मध्य कांग्रेस पक्ष आज केन्द्रीय निवरण आयोग कह लाख वोट अकेपर्यतना है की वोटिंग सुरू होता तर शहात्तर लाख वोटिंग जे आहे ते शेवटच्या अवघ्या एका तासामध्ये कसं झालं असा प्रश्न उपस्थित करून आणि त्यांच्याकडे जे काही एव्हिडेन्स आहे ते घेऊन आज केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यासाठी हे बघा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तक्रार करण्याचं किंवा कुठं न्याय मागण्याचा अधिकार आहे परंतु मला एक नम्रपणानं आपल्या माध्यमातून राज्यातल्या जनतेसमोर आणायचं आहे की सगळ्यांना हे माहिती आहे सर्व मतदारांना माहिती आहे की सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती आणि नेहमीच्या आत्तापर्यंत अनेक निवडणुका आम्ही लढल्या नेहमीची ही अशी पद्धत आहे की शेवटच्या तासामध्ये हा टक्केवारीचं प्रमाण मतदानाचं वाढतं याचं कारण दिवसभर कामामध्ये असणारे दिवसभर इतर ठिकाणी गेलेले किंवा इतर ठिकाणून प्रवास करून मतदानाला येणारे अनेक मतदार हे सहा वाजेपर्यंत ती जी पांढरी रेषा आखलेली असते शंभर मीटरची त्या पांढऱ्या रेषेच्या आतमध्ये येऊन लाईनाहून उभे राहतात आणि सहा वाजता त्या लाईनवरती प्रशासनाकडनं ते बंद केलं जातं माणसं आली घ्यायची सहा वाजता अनेक बूथवर शंभर शंभर दोनशे तीनशे चारशे लोकांची लाईन असते त्या प्रत्येकाचं मतदान संपेपर्यंत ती मतदान प्रक्रिया चालू ठेवावी लागते त्यामुळे असं काही नाही तुम्ही कितीतरी मागचे रेकॉर्ड जर काढून पाहिले तर शेवटच्या ता तासात टक्केवारीचं प्रमाण या कारणामुळे वाढलेलं दिसते पण तरीसुद्धा लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे त्यांनी त्यांची तक्रार करावी योग्य अथॉरिटी त्या तक्रारीची चौकशी करेल आणि त्याचं उत्तर तक्रारदाराला दिल हेच मी सांगितलं ना आता एक झालं तर टक्केवारी का वाढली मग लोकसभेला एवढं मोठं बहुमत मिळालं तेव्हा ईव्हीएम चाललं का हेच ईव्हीएम होते ना मग त्यावेळी चाललं त्यावेळी ईव्हीएम चांगलं आणि आता तुम्हाला जनतेनं नाकारलं मग म्हणायचे की ईव्हीएमचं म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या मनासारखं झालं तर योग्य आपल्या मनाविरुद्ध झालं की चुकीचं हे बरोबर नाही ना चला नाही कधीचा निर्णय नाही मला माहित नाही मला माहिती घ्यावी लागली